जानेवारी महिन्यात होणाऱ्या श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर नंदीध्वज सरावादरम्यान शहरात कुठेही पाच काट्यांची एकत्र पूजा न करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जानेवारी महिन्यात श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या नंदीध्वज सरावादरम्यान शहरात कोठेही पाच काठ्यांची एकत्र पूजा न करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मानाच्या काठींच्या मानकऱ्यांच्या बैठकीत यात्रेतील प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी मांडलेल्या प्रस्तावाला सर्वांनी एकमताने संमती दर्शवली. रविवारी सायंकाळी साडेसहा वाजता मल्लिकार्जुन मंदिर येथील हिरेहब्बू वाड्यात मानकऱ्यांची बैठक बोलावण्यात आली होती. बैठकीत जगदीश हिरेहब्बू, धनेश हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, सूरज हिरेहब्बू, ओंकार हिरेहब्बू, प्रथमेश हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू तसेच सुदेश देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सात काठींचे मानकरी असलेले सोमनाथ मेंगाणे, तम्मा म्हसरे, सुधीर थोबडे, मल्लीनाथ खुने, योगीनाथ कुर्ले, साई अंजिखाने, रेवणू माशाळ, रेवणसिद्ध मायनाळे, मल्लू म्हेत्रे, राजू तांडुरे, उमेश कुरुलकर, प्रसाद कुमठेकर, कुमार शिरसी, सोमनाथ मेणके, प्रकाश बनसोडे, मारुती बनसोडे, धरेप्पा मसळी, बिराजदार मास्तर आदी उपस्थित होते. वीस नोव्हेंबर पासून शहरात नंदीध्वज सरावाला सुरुवात होणार आहे. सरावादरम्यान मानकऱ्यांनी पारंपरिक वस्त्र परिधान करावे, पॅन्ट शर्ट घालून सराव करू नये, त्या दरम्यान मावा किंवा तंबाखू तोंडात धरू नये, लघुशंकाही करून काठींचा सराव करू नये, काठीवर कोणत्याही प्रकारचे लाइटिंग, खोबऱ्याचा हार, फोटो, बाशिंग लावू नये, तसेच फटाकेही उडवू नयेत. याशिवाय एकाच वेळी पाच काठ्यांची पूजा कोठेही करू नये. पूजा करायची असल्यास एक ते दोन काठ्यांचीच पूजा करावी अशी सूचना राजशेखर हिरेहब्बू यांनी दिली. मानकऱ्यांनी या सूचना स्वागतार्ह असून त्या निर्णयाला मान्यता दिली आहे.